कोल्हापुरातील मंगळवार पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंगसमोरील शिवांश सेल अँड सर्व्हिसेसमध्ये सध्या विशेष ऑफर सुरू आहे. अवघ्या दहा सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हीटर तसंच गढूळ पाणी शुद्ध करणारा वॉटर प्युरिफायर निम्म्या किमतीला म्हणजे पन्नास टक्के सवलतीमध्ये मिळतोय. ही ऑफर एकोणीस ते बावीस जुलै दरम्यान सुरू राहणार असून ग्राहकांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे.
एम सी बी असलेला सुरक्षित वॉटर हीटर पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो. तर पावसाळ्याच्या दिवसात गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतू संसर्गामुळे अनेकांना आजार जडतात. या पार्श्वभूमीवर मिरजकर तिकटी इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हीटर आणि प्युरिफायर उपलब्ध केलेत. त्यासाठी एकोणीस ते बावीस जुलै दरम्यान शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून विशेष ऑफर सुरू झाली आहे. त्यामध्ये ॲस्टेक नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गीझर आता एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध आहे. एका वीज युनिटमध्ये पासष्ट ते शंभर लिटर पाणी गरम होतं. इम्पोर्टेड हीट प्रूफ बॉडी, वीज बचतीसाठी पॉवर सेवर, शंभर टक्के शॉक प्रूफ आणि junk proof, I S I प्रमाणित थर्मोस्टेट आणि एलिमेंट कॉईल अशा सुविधा या गिझरमध्ये आहेत. नळ, विहीर, बोर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा आणि Italian thermal cut off system असलेला असा गीझर तीन फूट मोफत पाईपसह मिळणार आहे. M C B water heater तीन हजार दोनशे नव्वद ऐवजी दोन हजार नऊशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे. तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजार ऐवजी केवळ दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना. आठ स्टेजच्या U V plus U F water purifier नऊ हजार ऐवजी चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे. चौदा स्टेजचा R O plus U V active copper water purifier बारा हजार ऐवजी पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयात मिळेल. तर सोळा हजारचा U V plus U F active copper water purifier आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध करून देण्यात आलाय. या ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलंय.